हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज तुम्हाला डायरेक्ट मी नाश्ताच दाखवलेला आहे. कारण पोहे मी तुम्हाला खूप वेळा दाखवलेला आहे आणि चहाही दाखवलेला आहे की आज अशा प्रकारे तुम्हाला दाखवावं. तर ताईंनं चहा आणि पोहे केलेले आहेत नाश्त्याला. तर चहा प्यायला आहे आणि नाश्ता करायला आहे. तर असं नाश्ता झाल्यानंतर मी देवपूजा करायला घेतलेली आहे. तर ताईंना माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. हां, असं नाही की माझं सगळंच सगळंच बरोबर असं असं नाही की बोलतानाही ना काय होतं माहिती आहे का, बोलायचं असतं एक आणि बोलून जातो एक, आणि त्यानंतर आणि ते काही कळतच नाही. व्हिडिओ जातात, मग कमेंट्स आल्यावर कळतं की अरे मी हे बोललेली का, पण मला हे बोलायचंच नव्हतं आणि मी हे कशी बोलले हाच प्रकार. पण ताई मला समजून घेतात, माझ्या सर्व ताई समजून घेतात, हेच मी त्यांच्याकडून आशा करते. कारण की चुका हे होतात, असं नाही की मी यूट्यूबर आहे म्हणून माझ्या चुका होणारच नाही. फक्त मी माझं शेड्यूल दाखवते की मी ह्या प्रकारे करते, त्या प्रकारे करतात. सगळ्यांच्या घरी हेच असतं. पण काय होतं ना, बोलताना आपण बोलून जातो आणि काय बोलतो ते लक्षात राहत नाही. नंतर मला कळाले की अरे मी हे बोललेले, मी व्हिडिओ स्वतः पाहिला. ताई अशा कधीच चुकीच्या कमेंट्स देत नाही, हे मी तुम्हाला सांगते. सर्व ताई आपुलकीपोटीच अशा कमेंट्स करतात छान छान. तर मी त्या कमेंट्सचं आदर करते. अशी चूक होणार नाही मी हेही मान्य करते. तर असं म्हणजे देवपूजा झालेली आहे. दीप प्रज्वलित केलेले आहे, फुलं अर्पण केलेली आहेत. कमलगट्ट्याची माळ ही मी शुक्रवारीच त्याचे जप करते, ती काढते, पुसून घेते. त्यामध्ये श्रीयंत्र माझं छोटंसंच आहे, जास्त मोठं नाही आहे, कारण की माझ्याकडे नव्हतं तेवढे की की मी तेवढे मोठं घ्यावं म्हणून. तर देवपूजा झालेली आहे, आता मी माळ जप करणार आहे. माळ जप झाल्यानंतर मी मशीनला कपडे लावलेले आहेत. आणि काल मी ना मेथीची जुडी आणलेली, खूप स्वस्त भेटते आता इथे पुण्यामध्ये 10 रुपयालाच. तर मेथी नीट करायला बसलेले आहे. तर पाहू शकता अशी बुटकी मेथी घ्यायची असते, जास्त मोठी घ्यायची नसते. मेथी नीट करून झालेली आहे, ती उद्यासाठी करून ठेवलेली आहे, कारण की गडबड खूप होते. गडबडीच्या ह्याच्यामध्ये आधी करून ठेवलं तर खूप सोयीस्कर असतं. कोबी मी ना चिरून ठेवले, चिरलेला आहे, पाहू शकता मी कोबी अशा प्रकारे चिरते. जेवढा लांबट असा कोबी चिरता येईल तेवढा चिरायचा. कोबी चिरून झालेला आहे, कारण की मी आज टिफिन तुम्हाला दाखवलेलं नाही. मुलांना मी आज आहे ना चपाती आणि शेंगदाण्याची चटणी दाखवलेली आहे, केलेली आहे. तर मी तेच व्हिडिओ नाही काढला, पण मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी ती सांगितलेलं आहे. पुढे जाऊन मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे की कशा प्रकारे मी केलेली आहे शेंगदाण्याची चटणी. जेव्हा टिफिन होत खूपच उशीर झालेला असतो, टिफिन बनवायचा कंटाळा आलेला असतो, तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ती मी चटणी केलेली आहे. तर मी डाळ आहे ना अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. ती डाळ मुगाची आहे, अर्ध्या वाटीलाही कमी. कोबी छानपैकी धुवून घ्यायचा. कपडे पाहू शकता, पावसाळ्यात माझे अशी घरामध्ये कपडे दोन अशा रश्शा बांधलेल्या आहेत किचनमध्ये. किचन माझा मोठा आहे, बऱ्यापैकी मोठा आहे आणि हॉलही एवढाच आहे. छोटे असे दोन रूम आहेत माझे. तर कपडे मी असे किचनमध्ये आणि खिडकीमध्ये घालते, पण पावसाळ्यामध्ये मी ते स्टँड पण आणून, माझं घर छोटं असल्यामुळे खूपच हॉलमध्ये जागा कमी होते, त्यामुळे अशी रश्शी टाकून मी कपडे वाळत घालत आहे. तर कोबी धुवून नितळत ठेवलेला आहे. तर मुलाचे आणि माझे बोलणं चालू, त्याला खूपच भूक लागलेली आहे. तर मला त्याला बोलता बोलता मी भाजी टाकलेली आहे. त्याला बोलले थांब जरा, मी भाजी टाकते आणि तुला काहीतरी देते. काहीतरी पण माझ्या डोक्यात नव्हतं काही द्यायचं. मुलांना कधीच नाराज नाही करायचं. काही मागितलं ना तर देते हा शब्द त्यांना द्यायचा, कारण की देते म्हटले की मुलांना खूप बरं वाटतं. नाही म्हटलं तर नसतं. घरामध्ये मला मुलांसाठी मी खाऊ ठेवलेलाच असतो, पण काय होतं ना, पावसाळ्याची मुलांना जास्तीचीच भूक लागते. पुण्या साईडला थोडेसे ना थंड हवामान असल्यामुळे ना पावसाळ्याची खूप भूक लागते. कसं असतं ना, मुलांचं एकदा वाढीचं वय सुरू झालं ना तर त्यांना खूप भूक लागते. असं किती खाल्लं तरी पोट भरत नाही असं होतं. तर मी मिरची 4 ते 5 मिरच्या, लसूण आणि मीठ बारीक करून मिक्सरला घेतलेलं आहे. मिरची न चिरता मिक्सरला बारीक करून खूप सुंदर अशी लागते. चिरल्यानंतरचा कोबी वेगळा लागतो आणि मिक्सरला बारीक केलेले हिरव्या मिरचीचा कोबी हा खूप वेगळा टेस्टी लागतो. तर मी आहे ना मोहरी टाकून त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि मिरची जी मिक्सरला बारीक केलेली आहे ना ती मी परतून घेतलेली आहे. त्यानंतर मुगाची डाळ टाकून थोडंसं मीठ टाकून मी व्यवस्थित फ्राय केलेले आहे. तरी पण तो परत आलेला आहे, मम्मी काहीतरी दे ना, काय दे त्यालाही माहिती नाही, फक्त काहीतरी दे, तू मला काहीतरी दे, मी भाजी करतो. आता त्याला काय भाजी येणार आहे? तर त्याला म्हणते ठीक आहे, थोडीशी मदत कर. तर बोलला हा ठीक आहे मम्मी, मी थोडीशी मदत करतो. तर त्याला काहीच येत नाही. पाहू शकता कशी मिक्स करत आहे. तर मिक्स करून झालेला आहे. अशा प्रकारे ही भाजी मिक्स करायची आणि 10 मिनटावर शिजत ठेवायची. कोबी हा लवकर शिजला जातो, पण त्यामध्ये तिखटपणा उतरावा म्हणून थोडीशी 10 मिनटं शिजवून घ्यायची. तर भाजी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. तर इथं पाठीपुढे चाललेलंच आहे मुलाचं. तर गप्पा मारण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आमच्या दोघांचा. काहीतरी दे, काहीतरी दे हा चाललेला, कारण की स्कूलमधून आले की मुलांना खूपच भूक लागते आणि त्याच्या आवडीची ही चटणी केलेली, त्यामुळे त्याला घरी आल्यानंतर तेच म्हणत होतं की मला चटणीच पाहिजे, पण त्याला भाजी होईपर्यंत काहीतरी दे हा प्रकार चालू होता. तर पाहू शकता मी कोबी व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून जे मिरची मीठ आहे ना ते सगळीकडे लागावं. 10 मिनिटावर मी शिजायला ठेवणार आहे, कारण की त्याला थोडंसं पाणी असतंच. कणिक मळून घेतलेले, खाऊ तर त्याला दिलेलाच आहे. कणिक मळून घेतलेली आहे. किती 7 ते 8 चपात्याची कणिक आहे गव्हाच्या पिठाची. तर कणिक मळताना थोडं थोडं पाणी वतूनच कणिक मळावी. एकदम पाणी वतले की पातळ अशी होते आणि मळल्यानंतर चपात्या ह्या मस्तपैकी फुगतात.
त्या ह्या मस्तपैकी.
पण कणकीमध्ये पाणी थोडं थोडं करूनच मळावं, जास्त पाणी वतायचं नाही आहे. कणिक मळून झालेली आहे, पाहू शकता अशी घट्टसरच आहे, पातळ नाही आहे. आणि मला लगेच करायची आहे म्हणून मी पातळ ही माझी कणिक नसतेच, घट्टच असते. थोडीशी सैल ठेवलेली आहे. आता त्याला तेल लावून मी गोळे करून घेणार आहे. तर छानपैकी गोळे होईपर्यंत 5 मिनटं फक्त भिजण्यासाठी ठेवलेले आहे. फक्त 5 मिनटं पण खूप झालेले आहेत. भाजी परत मी हलवून घेणार आहे की जेणेकरून पाणी कमी आहे का, का करपलेले आहे, शिजले की नाही आहे, ते 5 मिनटांनी मी व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. तर असो, व्हिडिओ जर ताईंना आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि ज्या कोणी माझे नवीन व्हिडिओ पाहत असतील ताईंनो, त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तर मुलाला पाहू शकते मी शेंगदाण्याने गूळ देत आहे. तो परत आला आणि मला तेच पाहिजे असं म्हणायला लागला. तर मुलांना भूक लागली ना तर असं काहीतरी द्यावं. जेवण होईपर्यंत शांत बसतील. आता मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. भाजी एका साईडला होत आहे आणि एका साईडला चपाती. तर चपाती तर तुम्हाला नेहमी दाखवलेलीच आहे कशा प्रकारे मी करते ते. तर वेगळे काही नाही, घडीची चपाती असते, साधी आणि सोपी, छानपैकी फुगते. सुरुवातीला तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा. माझ्या चपाती करताना तवा तापलेला नव्हता म्हणून थोडीशी वेळ लागली चपाती करायला, भाजायला. चपात्या तर करून होतातच, पण भाजायला थोडासा वेळ होतो. भाजी आता झालेली आहे, त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. एका साईडला गॅस एकदम फास्ट ठेवलेला आहे आणि एका साईडला चपाती करायला घेतलेली आहे. चपाती एक होते, दुसरी झाली की मुलांना लगेच मी जेवणासाठी ताट तयार करणार आहे. तर गडबडीच्या वेळात तुम्ही टिफिनला शेंगदाण्याची चटणी आणि चपाती देऊ शकता. तर असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कराच करा, कारण की सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला भेटणार नाही. जेव्हा मी माझे व्हिडिओ टाकेल तर तुमच्यापर्यंत पोचतील, त्यासाठी सबस्क्राईब हे बटन आवश्यक दाबा आणि बेल आयकॉन म्हणजे बेल चं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटेल. तर असो, कोबीची भाजी झालेली आहे. एका साईडला चपाती करायला घेतलेली आहे. चपाती ही चाललेलेच आहेत. असो, सगळ्यांच्या घरात अशीच गडबड असते. आता हे जेवण झालं ना, मग सगळ्या किचन कट्टा मी एकदम साफ करून घेणार आहे.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजची मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे कोबीची भाजी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचीच केलेली आहे. आणि ताईंना माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल ना त्यांनी पण सबस्क्राईब करा, म्हणजे जे माझे डेली रुटीनचे व्हिडिओ तुम्हाला मी टाकल्यानंतर लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असो, पुण्यात तर अतिशय भरपूर असा पाऊस पडत आहे की घराच्या बाहेर निघणं जमत नाही आहे. तर आज आहे ना मी मुलांना आहे ना सकाळी चपाती भाजी न देता चपाती आणि शेंगदाण्याची चटणी दिलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, थांबा एक मिनिट. पाहू शकता ही शेंगदाण्याची चटणी मी कशी केली आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. मी हे काल व्हिडिओ काढलेला नाही आहे. साध्या सोप्या पद्धतीची आहे. शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घ्यायचे, त्यामध्ये कढीपत्ता घ्यायचा, 15 ते 20 पानं घ्यायची, मिरची टाकायची, जिरं टाकायचं आणि मीठ टाकून मिक्सरला बारीक करायचं आणि ही छानपैकी अशी चटणी झालेली आहे. जर आपल्या घरामध्ये भाजी नसेल, मुलांना टिफिनला द्यायला भाजी खूप उशीर झाला असेल उठायला, एक चपाती करायची आणि ही भाजी टिफिनला द्यायची. खूप सुरेख अशी मी तुम्हाला रेसिपी दाखवेलच ही कशी चटणी करायची ते. पावसाळ्यात खूप कामाची येते, मुलांना सॉस देण्यापेक्षा ही भाजी खूप कामाची आहे. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंट्स पण छान असतात आणि ज्या काही मला सपोर्ट करतात त्यांचे मी आभारी मानत आहे. तर असो, व्हिडिओला सुरुवात करते. आता मला ते टार्गेट आहे की ती ज्वारी आहे, पप्पांनी मला ज्वारी दिलेली आहे वर्षभराची, तर ती मला साफ करून व्यवस्थित चाळून त्याला पावडर लावून धान्याच्या डब्यामध्ये ठेवायचे आहे. आता तुम्हाला दाखवते, हे धान्याचे डबे माझे आहेत ना, इथे पाठी दिसत आहे ते धान्याचेच डबे आहेत. त्यामध्ये मी वर्षभराचे धान्य ठेवते. तर चला,
तर पूर्ण जेवण झालेलं आहे. चपाती, शेंगदाण्याची चटणी आणि कोबी. तर चला तर ताईंनो जेवायला या. व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मी व्हिडिओ येथेच थांबवते.